जय श्रीकृष्ण सर्वांना, परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला आपल्या शेतातल्या काही गोष्टी दाखवणार आहे, तर चला तर मग. तर बघा आता सध्या आम्ही रानात आलेलो आहोत. आम्ही म्हणजे मी पण आले आणि आता थोड्या वेळाने संध्या पण येईन, मम्मीने तिला पण लावलं आहे. आणि हे बघा जी मेथी मी तुम्हाला दाखवली होती ती आता काढून पण घेतली, इथं अशी ठेवली. काल रात्री पाऊस झालाय, त्याच्यावर झाकायला पाहिजे होतं काहीतरी. इकडे संध्या यायला लागली, येईन ती पण आता. आणि ही रोपं मी तुम्हाला दाखवलेले केवढे छोटे छोटे होते, ती पण आता मोठे झाले. काल चांगला पाऊस झालाय, दोन तीन दिवस नुसता आभाळ येत होतं, पण काल झालाय पाऊस चांगला, वारं पण होतं. इथं पण मेथीच आहे, सगळी मेथी जेवढी होती ना तेवढी सगळी काढून घेतली बघा. या लवकर. मेथी तर काढायची झाली. आणि पालकाचे पण जे झाडं होते मोठे, म्हणजे आता सगळे झाडं मोठे झाले होते पालकाचे, ती पण सगळे काढून घेतलेत. ह्या लाईनमध्ये बघा सगळा पालकच होता, मी तुम्हाला ह्याच्या आधी पण दाखवलं होतं. मी असं कुठंतरी एखादं झाडं ठेवलेत बियासाठी. चिखल झाला, इकडे संध्या यायला लागली. आणि आम्ही दोघे आता सध्या रानात आलो ते म्हणजे गवारी आणण्यासाठी. गवारीचे पण मी झाडं तुम्हाला दाखवले होते, पण तेव्हा बारके होते झाडं आणि त्याला फक्त फुलं होते. पण बघा आता हे का अशी गवारी पण लागली, हे बघा. आणि काल संध्याला वाटलं की एकच झाड आहे म्हणून तिने झाडच उपटिलं होतं. तिला वाटलं गवारी तोडायची म्हणजे तशीच तोडायची असते. आता गवारी कशी ताट तोंडासमोर लपून यायला लागली ती. तोडायची ही सगळी गवारी आता भाजीसाठी, कारण पुन्हा पण जास्तच निब्बर होऊन जाईल. आता चांगल्या शेंगा येतात. भेंडी तोडतोपर्यंत भेंडी पण चांगली आली. ह्याच्या आधी पण मी तुम्हाला एका व्हिडिओ दाखवले होते भेंडी पण, आणि मी घरी नेलं आणि तुम्हाला म्हणलं होतं का मम्मी बनवणार आहे भाजी म्हणून भेंडीची, ती मला म्हणली पण होती, पण आम्ही घरी घेऊन गेलो तर ते म्हणजे असं जास्त कवळे त्याच्यातले भेंडरं नव्हतेच.
त्याच्यामुळं नंतर त्याचं काही केलं पण नाही आणि काहीच नाही. त्याच्यात चांगल्या शेंगा तर मी काढून घेतल्यात, तर बाकी चांगल्या नाहीत, फक्त फुलं दिसायला लागलेत. फुलं पण ह्याचे वेगळेच दिसतात जरा. असे चांगले झाड आहेत आता. पलीकडं पण आहेत आणि संध्या सध्या भेंडी घ्यायला लागली. तर चला तर मग आधी मी गवारी तोडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा ह्या झाडाला किती जास्त गवारी लागलेली आणि जर अशी मोठी पण झाली बघा. एवढ्याशा झाडाला एवढी सगळी गवारी लागली. आणि इथं पण एक झाड आहे, त्याला पण तशीच आली. आनंद होतोय ना असं घरचं म्हणजे असं माळवं वगैरे बघितल्यावर. आणि काल पाऊस आलेला, त्याचं पाणी पण ह्याच्यावर असं मस्त आहे. आणि म्हणजे असं जास्त रानात राहण्याचा ना लय मोठा आनंद आहे बघा. आणि त्यातल्या त्यात आपण लावलेल्या वस्तू अशा एवढ्या छान आलेल्या बघण्यात, असे पक्ष्याचे आवाज ऐकण्यात सकाळी सकाळी वेगळाच आनंद येते. आणि भेंडी पण चांगली आलेली, ती पण मी तुम्हाला दाखवते. दोन तीनच झाडाची मी फक्त आता गवारी तोडलेली. किती छान आवाज यायला ना. हे जे घेणार आहे मी ह्या झाडाची घेऊन झाली सगळी. हे बघा एवढी गवारी तर झाली आहे, फक्त दोन ते तीनच झाडाची आहे बघा ही. जे जास्त मोठे आहेत ते मी काय घेणार नाही, हे असले जे आहेत ते नाही घेणार. आणि हे बघा चार झाडाची मी गवारी तोडली, ती एवढी झाली. आणि ह्या झाडाचे भेंड वगैरे संध्याने घेतले तोडून. आणखीन गवारीचे झाड आहेत, पण आता सध्या आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे.
हे बघा, असे मोठे मोठे जे भेंडर आहेत ना ती काय आम्ही घेणार नाहीत, जेवढे बारके आहेत ना तेवढेच घेणार आहेत. गेल्या वेळेला मी असंच घेतले होते मोठे. एक तर त्याची भाजी पण करता आली नाही आणि त्याच्यातलं बी जास्त निब्बर नव्हतं, त्यामुळे त्याची आमटी पण करता आली नाही. असं झालं मग उगाच वाटोळं नको व्हायला. सगळं छान आहे बघा आलेलं आता सध्या तर. आणि ही मुळे किती मोठा झाला आहे, पण मला ह्याला बघायचं बी येत आहे का, कारण आम्ही ह्याचं बीच लावलेलं आहे. तर ते बघायचं आहे मला का म्हणजे ह्याचं बी तयार होते का वरी असं एखादं फूल वगैरे येऊन. त्याच्यामुळे हे मोठे झालेले मुळे पण आम्ही त्याच्यामुळेच ठेवलेत. असं रान तर सगळं हिरवंगार दिसायला लागले एकदम. बघू दे भेंडी एकदा किती झाली. हे बघा एवढे भेंडरं तोडायचे झालेत आणि सगळे कवळे भेंडरे आहेत असे. आणि ही गवारी पण झाली तोडायची. चला तर मग आम्ही आता दोघे पण जातो घरी. संध्या तर चालले आता सध्या घरी सगळं घेऊन. आणि हे बघा इथं येते टमाट्याचं झाड, चांगले मोठे झाले आहेत बघा टमाटे, अजून पण लाल झाले नाहीत, मोठे झालेत. लय टमाटे आले झाला. आणि वजानं ना खाली झाड असं बसलंय, असं उभा नाही आहे झाड. हे बघा त्याला तरी बिचारायला काय म्हणावं ना, किती सगळे टमाटे आले तर. हे बघा तर मस्त. आणि हे छोटे आहेत अजून असे, काही छोटे आहेत आणि काही एकदम मोठे मोठे झालेत हे असे. इकडे पण आहेत अजून. तर आणखीन एक झाड आहे, मी मग अशी जाताना बघितले, गवारी तोडायला जायले होते तेव्हा आम्ही, तेव्हा ते पण झाड मी बघितले. पण आता सध्याच्या व्हिडिओत मी तुम्हाला ते दाखवणार नाही, ते मी तुम्हाला दाखवणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाकी रान तर काय आपलं मस्तच दिसायला लागले कालच्या पावसानं ते. आणि खाली टिबक जोडलेलं आहे. दोन तीन दिवसापूर्वी रानाला चांगलं पाणी दिलं होतं आणि डबल पाणी द्यायच्या टायमाला आता मस्त पाऊस पण झाला आहे, तर डबल पाणी द्यायची काही गरज नाही. हे बघा तर आता सध्या मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्यात आणि बाकीचे जे अजून आहे ना बाकीचे सगळे झाडं ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत दाखवते. आणि अजून खूप साऱ्या गोष्टी ज्या मला तुम्हाला दाखवायच्या आहेत तर त्या सगळ्या मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि सकाळ सकाळीच मी आले होते रानात, त्यामुळं मी विविध वगैरे काही जास्त लावलेली नाही, अजून सगळं बाकीचं आवरायचं आहे त्यामुळं. तर आज ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या त्या सगळ्या दाखवायला काय आल्या नाहीत, म्हणजे व्हिडिओ खूप जास्त मोठा व्हायला म्हणून मी तुम्हाला थोड्याफार गोष्टी दाखवल्यात आणि बाकीच्या ज्या काही उरलेल्या आहेत त्या मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. हे आपलं घर आहे. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण.